बोलू शकतो. पुन्हा मस्तकावर हात ठेवला माऊलीनं. आपल्या गुरुचं निवृत्तीनाथाचं मस्त म्हणजे मूर्ती ध्यानात आली, आणली आणि मूर्ती ध्यानात आणून पुन्हा मस्तकावर पुन्हा हात ठेवला. अहो वेदाच्या श्रुती म्हणायला लगेच सुरू केल्या ह्यांनी. कोणत्या वेदाच्या होत्या देवा? अथर्व वेदाच्या. लगेच श्रुती म्हणायला सुरुवात केलेली रेड्यानी. ते ब्रह्मवृंद खाडकन जागा झालं. अरे म्हणले आपल्या चुकलं असलं तर बघा म्हणले काही. रेड्याच्या मुखातून वेद बाहेर पडले, रुचा बाहेर पडल्या वेदाच्या. म्हणून निळोबारायाने अभंग लिहिला, मैशी पुत्रामुखे बोलावणे श्रुती, चालविली भिंती बैसोनिया. ज्ञानराजाची किंमत, ज्ञानराजा हा ज्ञानराजाच आहे, त्यांची बरोबरी तुम्ही आम्ही करू शकत नाही. फक्त त्यांनी लिहून ठेवलेलं ज्ञान, ज्ञानेश्वरी लक्षात ठेवा. आजची 10 तारीख, बुधवार दिवस, आपल्या आयुष्यात कधीच नाही, कुणाच्याच आयुष्यामध्ये हा दिवस पुन्हा नाही. एकदा वेळ निघून गेली की सर्व काही संपलं. त्यामुळं आज आपल्याला माणसाचा जन्म मिळाला, ही एक आपल्याला मिळालेली संधी आहे. बरवी ही वेळ सापडली संधी, साह्य झाली बुद्धी ज्याचे पाहिजे. म्हणून आज आपल्याला हे दिवस पुन्हा पाहायला मिळेल नाही. म्हणून ते ज्ञान मिळवण्यासाठी, आणि ज्यानं ज्ञान मिळवलं त्याला मान आहे, मान. ज्याच्याकडे ज्ञान आहे त्याला मान आहे. मगवात मी सांगून गेलो, त्या ज्याची जशी अवस्था तशीच त्याची पुढे व्यवस्था आहे.
आणि माणसाची अवस्था ज्ञानाशिवाय बदलू शकत नाही. म्हणून लक्षात ठेवा, शेतात शेतमजूर काम करताना शेतमजुराला जास्तीत जास्त 300 ते 400 रुपये रोज आहे. आणि जे सरकारी नोकर काम करतो त्याला कमीत कमी 3000 4000 रुपये 5-5 हजारापर्यंत पगार आहे रोज. ही त्यांच्या बुद्धीची किंमत आहे. म्हणून आपली बुद्धी जी आहे, बुद्धी ही सन्मार्गाला लावली पाहिजे आपली बुद्धी. आणि त्या बुद्धीतून आपल्या सर्व काही मिळवलं पाहिजे, ज्ञान मिळवलं पाहिजे. ज्ञानाशिवाय मान नाही. एक साधं उदाहरण घ्यायचं झालं तर वर्गामध्ये एक पोरग जर हुशार असेल तर सगळा वर्ग त्याच्याकडे कोणत्या नजरेनं बघतो. अहो त्याची पिशवी घेऊन चलतेत, चप्पल सुद्धा त्याची घेऊन चलतेत, चप्पल तुटली तर आपल्या बगलात घेतेत. का? त्याच्याकडे फक्त ज्ञान आहे, त्याची बुद्धी कौशल्य त्याचं चांगलं आहे. म्हणून तुम्हाला कुठं जायची गरज नाही. म्हणजे ज्ञानेश्वर माऊली असणारे हे म्हणजे साधी स्मृती नाही, साधी व्यक्ती नाही. नाथ महाराजांनी एक अभंग लिहिलेला आहे आणि ज्ञानराजाविषयीचा अभंग आहे. नाथ महाराज कोणत्या शतकातले देवा? 16व्या शतकातले. आणि 12व्या शतकातल्या ज्ञानेश्वराचं ज्ञान वाचून त्यांनी पाहिलं 16व्या शतकामध्ये, आणि त्या 16व्या शतकामधलं ज्ञान त्यांचं वर्णन माऊलीचं करतात. कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतला, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा.
कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा.
कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा.
चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा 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 माझा, कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा. कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा.
कैवल्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा. कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा. कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा.
साधकाचा माये बाप दरुशेने हरिताप.
साधकाचा माय बाप दरुशने हरे ताप.
तुझे सुखरूप ज्ञानोबा माझा.
ज्ञानोबा माझा.
ज्ञानोबा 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 माझा.
ज्ञानोबा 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 माझा.
कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा.
जय हो.
कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा.
कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा. कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा.
थोडा वाढवा.
पुतळा.